डॉक्टर APJ Abdul Kalam आणि त्यांचे वर्गमित्र रामनाथा शास्त्री हे एका बेंचवर बसले असता वर्गात शिक्षकांनी काय केले होते? रामेश्वरम मंदिराचे प्रमुख पुजारी लक्ष्मण शास्त्री यांना राग कशाचा आणि का आला होता आणि रागाच्या भरात त्यांनी काय केले होते? कलामांचे सायन्स टीचर शिवसुब्रमण्यम अय्यर यांनी कलामांना त्यांच्या घरी जेवावयास बोलवले असता त्यांच्या पत्नीने काय केले? हे सगळं जाणून घ्यायचे. आपण कलामांचे आत्मचरित्र अग्निपंख हे पुस्तक वाचायला सुरुवात केलं आहे. याचा पार्ट 1 आपण लाँग व्हिडिओ सेक्शनमध्ये अपलोड केलेला आहे. अगदी 20 मिनिटांचा व्हिडिओ आहे. रोज 20-25 मिनटं असं आपण वाचन करत जाऊ, त्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या पुस्तकांची माहिती कळेल. ज्यांना पुस्तक वाचनाचा कंटाळा येतो किंवा पुस्तक वाचन शक्य नाही कामामुळे, ते या ऐकण्याच्या माध्यमातून जाणून घेऊ शकतात. ते अशी पुस्तक वाचनाची आवड असल्यास नक्की चेकआउट करा.